करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापुरातून संजय मंडलिक विरुद्ध छत्रपती शाहू महाराज अशी लढत होताना दिसत आहे. आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती शाहू महाराज हे 40,000 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळते. माझ्यासोबत आहेत छत्रपती संभाजी महाराज. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता छत्रपती शाहू महाराज 40,000 मतांनी लीडवर आहेत असं कळते, काय सांगाल?
छत्रपती शाहू महाराजांचा हा विजय निश्चित होता. लोकांनी छत्रपती शाहू महाराजांच्यावर हा विश्वास दाखवलेला आहे. आता तरी सुरुवात आहे, अजून सगळे राऊंड संपून द्या, मग आपण जल्लोष सुरू करू. पण एकंदरीत सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शहरातून सुद्धा भरघोस लोकांनी मदत केलेली आहे आणि आपल्याला मतदान सगळ्यात जास्तीत जास्त तुम्हाला सगळ्या तालुक्यातून सगळं दिसून येतं आपल्याला.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की छत्रपती संभाजी महाराज यांनी म्हटलंय की जल्लोष त्याला अजून बाकी आहे, शेवटच्या फेरी अखेर आम्ही जल्लोष करणार नाही आणि छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाचा विश्वास छत्रपती संभाजी महाराज यांनी व्यक्त केला आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.